एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यातील सर्व ग्राम रोजगार सहाय्यकांनी आंदोलन पुकारलं आहे. गेल्या सहा दिवसापासून ग्रामसहाय्यक अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणावर बसले आहेत. राज्य सरकारने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ग्राम रोजगार सहाय्यकांचे मानधन वाढवण्याचे जी आर जाहीर केले होते, परंतु एक वर्ष पूर्ण झाले असून अजूनपर्यंत जी आरची अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये. ग्रामसहाय्यक यांनी वारंवार शासनाकडे निवेदन दिले, परंतु शासनाकडून पाऊल उचलण्यात आलेले नव्हते. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर राज्यातील अठ्ठावीस हजार पाचशे ग्राम सहाय्यकांकडून राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले आहे. दिवाळीसमोर ग्रामसहाय्यकांना आमरण उपोषण करून सरकारकडे पैशाची विनंती करावी लागत आहे. ग्रामरोजगार सहाय्यक हे मनरेगाच्या अंतर्गत कार्यरत असतात. राज्य सरकारने जी आर काढून ग्रामसहाय्यकाचे आठ हजार रुपये फिक्स मानधन केले होते आणि प्रोत्साहन मानधन सहाय्यकांच्या कार्यरत मनुष्य दिनावर निकषित केले होते. सरकारने जी आरमध्ये जाहीर केले होते की ग्रामसहाय्यकांना जो प्रवास भत्ता, डेटा पॅक आणि दोन टक्के प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे तो प्रशासकीय खर्चामधून मिळणार आहे. म्हणजे केंद्र शासनाकडून होणाऱ्या सहा टक्के प्रशासकीय खर्च आणि राज्यस्तरावर तीन टक्के होणाऱ्या प्रशासकीय खर्चामध्ये ग्रामसहाय्यकांच्या खर्चाचा समावेश असणार आहे. म्हणजे प्रशासकीय खर्चामध्ये ग्रामसहाय्यकांचा देखील वाटा असणार आहे. तरी देखील अजूनपर्यंत कार्यरत ग्रामसहाय्यकांना जी आर अनुसार मानधन मिळालेले नाहीये. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामसहाय्यकांकडून शासनाकडे अजून एक मागणी करण्यात आली आहे, जे की ग्रामरोजगार सहाय्यकांना नियुक्त करण्याचे व सेवा समाप्तीचे अधिकार जिल्हा प्रशासनाला देण्यात यावे, जेणेकरून खोट्या तक्रारीवरून ग्रामसहाय्यकांना कामावरून काढण्याचे प्रमाण कमी होईल.
मी श्रावण बोकडे, ग्रामरोजगार सहाय्यक, आज सुद्धा उपोषणाला बसलो आणि दिनांक तीन तारखेपासून आमरण उपोषणासाठी बसला बसलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे. आमच्या महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार पाचशे ग्रामरोजगार सहाय्यकांसाठी शासनाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला.
पुढं बघा, पुढं बघा,
प्रत्येक ग्रामरोजगार सहाय्यकांना प्रतिमाह आठ हजार रुपये फिक्स मानधन देण्यात यावे, परंतु अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये, महाराष्ट्रातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यकांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा प्राप्त झालेला नाही.
वरतं बघा, वरतं.
त्यामुळं आमची दिवाळीसुद्धा अंधारात आहे आणि आमचा आतापर्यंत उदरनिर्वाहाचा जो प्रश्न होता कुटुंबाचा, एक वर्ष जर सरकार आम्हाला पैसे देणार नाही तर आम्ही आमचं जीवन कसं जगावं, हा खूप मोठी भयंकर समस्या आमच्या महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यकासमोर उभी राहिलेली आहे. आमची दोन नंबरची मागणी आहे, की महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सेवक हा अतिशय कठीण परिस्थितीमध्ये अनेक समस्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर काम करत आहे. तो काम करत असताना त्याच्या खोट्या तक्रारी होतात आणि त्या खो खोट्या तक्रारी थांबवण्यासाठी शासनाने ग्रामरोजगार सहाय्यकाला नियुक्त करण्याचे व सेवा समाप्तीचे अधिकार हे प्रशासनाला द्यावे, म्हणजे विशेष जिल्हा प्रशासनाला देण्यात यावे. आणि या मागण्यासाठी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला शासन आमच्या दिवाळीपूर्वी मानधन आमच्या इतर मागण्या मंजूर करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आम आमरण उपोषण मागे घेणार नाही. महाराष्ट्रातील सर्व अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सहाय्यकांचं या मागण्यासाठी समर्थन आहे आणि त्या समर्थनाचं उद्यापासून सुद्धा काही ग्रामरोजगार सहाय्यक आमरण उपोषणाला बसणार आहे. आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.